समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा Planto Krushi Tantra.
कांद्यामध्ये आम्हाला काय एकरी 8-9 टन ॲव्हरेज भेटायचं. ज्यावेळेस आम्हाला शिंगणे सरांशी ओळख झाली, त्यानंतर त्याचबरोबर त्यांनी आम्हाला प्लॅन्टो कृषी तंत्राची माहिती सांगितली, तर आम्ही एक ट्रायल म्हणून ते घेतलं. तेव्हा आमचं एकरी जिथं 8-9 टन निघायचं, त्यानंतर ते उत्पन्न वाढून 12-13 टन निघायला लागलं. ऊसामध्येही त्याचा प्रयत्न केला. आडसाली ऊसाची लागवणमध्ये आम्ही त्याचं फक्त दाणेदार वापरलं, त्यानंतर दुरीला वापरलं, पण तिरीमध्ये सुद्धा आम्ही त्याचा पुन्हा वापर करून तिरी जिथं आम्हाला एकरी 60 टन भेटायची, तर ती तिरी आम्हाला एकरी 85-86 टन आम्हाला ॲव्हरेज भेटलं. तिरीमध्ये जरी आमचं 20 टन ॲव्हरेज वाढलं, तसंच आम्हाला एकरी 70,000 रुपये फायदा मिळाला. एकूण आम्ही आता केळीची रोपं 3800 3800 रोपं लावली. त्यानंतर आम्ही रासायनिक खतासोबतच प्लॅन्टो दाणेदार वापरलं. त्यानंतर आम्ही ड्रीपमधून प्लॅन्टो ड्रीप वापरलं. पिकाच्या वाढीनुसार आम्ही प्लॅन्टो झाईम, प्लॅन्टो हॉर्टी, प्लिस्टीम, प्लॅन्टो मायक्रोन्यूट अशा अल्टरनेट फवारण्या घेतल्या. घड निसरल्यानंतर आम्ही कीटकनाशकासोबत प्लॅन्टो हॉर्टी, पिस्टीम याची फवारणी घेतली. बागाची लागवडीपासून आज माझ्या बागेला 10.5 महिने पूर्ण झालेले आहे. तर 10.5 महिन्यात माझा बाग हा एकसारखा समान कटिंगला आहे. जास्तीत जास्त एक महिन्यात माझी पूर्ण बागेची कटिंग होऊन जाईल. जर मी प्लॅन्टो कृषी तंत्रज्ञान वापर नसतं तर किमान माझी 95% झाडं निसवाड झाली असती, तर आज माझे 100% झाड निसवाड झालेलं आहे. कमीत कमी 3800 झाडामध्ये 150 झाडं माझे जास्त निसावली, तर मला सरासरी 35ची रास बसत आहे. 150 झाडामागं मला 5 टनाची वाढ झाली आहे. 15 रुपयाच्या हिशोबाने मला 75,000 रुपये या ठिकाणी जास्त मिळते. उरलेल्या 3650 झाडामध्ये मला 8 किलोची वाढ मिळालेली आहे. 8 किलोच्या हिशोबाने मला 29 टन उत्पादन वाढणार आहे. चालू बाजारभाव 15 रुपये जरी धरला तरी या ठिकाणी मला 4.25 लाख रुपये उत्पादन जास्त मिळत आहे. आणि अगोदरच्या वाढीव 150 झाडामधील उत्पादन माझं 75,000 रुपये वाढीव आहे. असं 3800 झाडामागं मला 5 लाख रुपये उत्पादन प्लॅन्टो तंत्रज्ञानामुळे जास्त भेटत आहे. या बागेसाठी माझा प्लॅन्टो कृषी तंत्राचा खर्च 25 ते 30 हजार रुपये झाला आहे. प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर केल्यामुळे माझा 2 ते 2.5 महिने बाग लवकर कटिंग होत आहे. अशाच प्रकारे माझा 2 ते 2.5 महिन्याचा खर्च प्लांटो कृषी तंत्रज्ञानामुळे बचत झाली आहे. प्लांटो कृषी तंत्रज्ञानामध्ये जो खर्च केला तो 2.5 ते 3 महिन्यामध्ये माझा वाचला.
तर मंडळी, श्रीयुत राजेश पठारे यांना या बागेतून 100 टन केळी झाली आणि त्यांना 17 रुपये प्रति किलो इतका भाव मिळाला. तर त्यांना प्लांटो कृषी तंत्राच्या वापरामुळे तब्बल 4.5 लाख रुपये जास्तीचं उत्पन्न झालं. तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.